तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या मार्च महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 14 मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 29 मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला ना की जीवनामध्ये समस्या ही त्याच्या पाशवीला पुजलेली असते. म्हणजेच काय की मनुष्य कष्ट करतो परंतु त्या कष्टाचं चीज होत नाही. म्हणजेच काय की ज्यावेळेला आपण एखादं काम करतो त्याची फलप्राप्ती जेव्हा येते त्यावेळेला ती आपल्या हातात निसटते. मग मनुष्याला प्रश्न पडतो की या प्रश्नांचे उत्तर आपल्याला कुठे मिळणार आहे. शिक्षण चांगलं झालं आहे, नोकरी लागलेली नाही आहे, दिसायला सुंदर असून सुद्धा विवाह योग येत नाही आहे पत्रिकेमध्ये, मुलीला पाहण्यासाठी अनेक स्थळं येऊन गेले परंतु मुलगीने काही एकही स्थळ पसंत केलेलं नाही आहे. गुरुजी विवाहाला होऊन अनेक वर्ष झालेत परंतु संततीचा योग काही आमच्या पत्रिकेत दाखवत नाही आहे. नेमका अपयश येण्याचे कारण काय याचं उत्तर जर आपल्याला कळवायचं असेल किंवा समजून घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि जीवनातील सगळ्या दुःखांना तुम्ही दूर करून आनंद प्राप्त करून घेणार आहात. तुळा राशी, तुला लग्न, लग्नी जी तुळा रास आहे याचा स्वामी शुक्र ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. बघा, तसं पाहायला गेलं तर हा नैसर्गिक शुभ ग्रह समजला जातो आणि हा ग्रह षष्ठ स्थानामध्ये म्हणजेच उपचय स्थानामध्ये गेलेला आहे. मग तुला लग्न आणि शुक्र ग्रह षष्ठ स्थानामध्ये एक गोष्ट तर नक्की आहे की या महिन्यामध्ये नोकरी बदलाचे योग तुमच्यासाठी उत्तम परिस्थितीने लाभ निर्माण करून देतील.
परंतु ही जी नोकरी आहे ही आपल्या मनासारखी प्राप्त होईल, परंतु या कालखंडामध्ये थोडी दगदग, धावपळ तुमची जास्त प्रमाणात होणार आहे आणि त्यामुळे थोडीशी प्रकृतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. ही गोष्ट तुम्ही महत्त्वाची आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येथे राहू या ग्रहाबरोबर शुक्र ग्रह युती करतोय. या स्थानामध्ये तसे 5 ग्रह विराजमान होत आहे महिन्याच्या उत्तरार्धामध्ये. सूर्य, त्याचबरोबर राहू, बुध, शुक्र आणि नेपच्यून. मग आपल्या मनामध्ये थोडेसे आपल्या फॅमिलीपासून दूर जाण्याचे किंवा आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी एखादं मित्रत्वाच्या नात्याने जवळ येण्याचे योग आहे, त्याला मित्रत्वापर्यंत मर्यादित ठेवा, त्याच्या पुढे जाऊ नका, जेणेकरून आपला परिवार डिस्टर्ब होणार नाही, परिवारामध्ये काही संकट येणार नाही. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची लक्षात ठेवावी लागेल. द्वितीय स्थानाला धनाचं, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झाल्या कारणानं आपल्या कुंडलीमध्ये धनाचा, आर्थिकतेचा जो स्रोत आहे तो वाढल्याशिवाय राहणार नाहीये. याच्यामध्ये एक गोष्ट चांगली घडलेली काय आहे तर शनी महाराजांची दशमदृष्टी ही या द्वितीय स्थानावरती आलेली आहे. म्हणजेच काय, धनाचा खर्च हा जो व्यर्थ प्रमाणात होणार होता तो हळुवार पद्धतीने होईल. शनी महाराज म्हणजे मंदत्व आहे, हळुवारपणा आहे, वैचारिकता आहे आणि बुद्धिमत्ता ही निर्णय घेण्याची त्यांची अतिशय उत्तम अशी आहे. म्हणून आपला जो खर्च आहे त्या खर्चाला आळा बसेल, योग्य ठिकाणीच पैसे खर्च होतील असा अनुभव तुम्हाला येईल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं आणि शक्तीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. आणि मग या शक्तीच्या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा अष्टम स्थानामध्ये स्थित आहे. मग ज्यावेळेला हा अष्टम स्थानामध्ये स्थित आहे त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपण एखादा घाईत घेतलेला निर्णय, गडबडीत घेतलेला निर्णय थोडासा कधीतरी फसण्याचा योग येतो. मग अशा वेळेला अस्थिर होऊन गेलं पाहिजे का, तर नाही. परंतु एक गोष्ट महत्त्वाची आहे की या उपचय स्थानाचा स्वामी हा त्रिषडाय स्थानामध्ये पडल्या कारणानं जपून पाय टाकावे, घाई करू नये आणि अर्धवट निर्णय घेऊ नये. म्हणजे एखादा व्यवसाय टाकायचा आहे, लगेच मनात आलं, लगेच टाकून कर्ज काढून मोकळं झालो, त्याचा मागचा पुढचा फायद्याचा तोट्याचा तुम्ही विचार करा, म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही पुढे मार्गक्रमण कराल आणि कुठेही तुम्ही फसणार नाही. ही सावधगिरी जर तुम्हाला बाळगता आली तर यासारखा महिना नाही.
चतुर्थ स्थानाला सुखाचं, कुटुंबाचं, याचबरोबर आपल्या आईचं, याचबरोबर जीवनामध्ये काही वाहन घ्यायचं आहे, वास्तू खरेदी करायची आहे, जीवनामध्ये काही जमीन जागा घेण्याचा योग आहे का, माझ्या जीवनात सुख येतील का गुरुजी, हा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो आणि त्या सुखासाठी मनुष्य आयुष्यभर धडपड करत असतो. मग या स्थानाचा स्वामी शनी देवता हा पंचम स्थानामध्ये अगदी स्वराशीचा म्हणजेच तो कामत्रिकोण स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना बऱ्याच वेळेला लोक म्हणतात गुरुजी हे पंचमस्थान जे आहे हे धर्मस्थानाचा विचारात पण घेतलं जातं, परंतु इथे पंचम प्रेम प्रणय या गोष्टींचाही विचार होत असतो. मग तो फलसुद्धा अद्ययावत त्याच पद्धतीने देताना आढळत असतो. पत्रिकेत क्रम धर्म अर्थ काम आणि मोक्ष पंचमस्थान हे परत इष्टदेवतेच्या कृपेच्या प्राप्तीपासून सुरू होतं. परंतु या स्थानामध्ये प्रेम प्रणय विद्या शिक्षण त्याचबरोबर इष्टदेवतेची कृपा खऱ्या अर्थानं तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या केलेल्या दैवताच्या सेवेचं फल प्राप्त करून देणारा कालखंड आहे. म्हणजेच कसा, मला घर घ्यायचं होतं गुरुजी, गुरुदेवांनी नवम दृष्टी टाकली, ती इच्छा पूर्ण करून दिलेली आहे तुमची. मंगळदेवांनी त्यांची अष्टम दृष्टी टाकली, येणाऱ्या अडथळ्यांना संकटांना अगदी सहज दूर करून टाकलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या धर्म त्रिकोणाबरोबर तुम्हाला मनामध्ये ज्या ज्या प्रणय सुखाच्या आवडी होत्या, फिरायला जाणं, जीवनात आनंद घेणं, सुख उपभोगणं या गोष्टी सुद्धा मिळणार आहे. सुंदर असा महिना आहे. पंचमस्थानातला पंचमेश पंचमात आहे. संततीच्या दृष्टीने अतिशय सुंदर कालखंड आहे. चान्स घ्यायचा असेल, त्याचबरोबर विवाह होऊन लग्नाला 2, 5, 10 वर्ष झाले, संतती होत नाहीये, डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन मी थकलो आहे, अशा लोकांना सुद्धा संतती प्राप्तीचे मार्ग मोकळे होत आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या शिक्षणात आलेले अडथळे दूर होऊन ते शिक्षण सुद्धा त्यांचं पूर्ण होत आहे. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलेलं आहे. आणि मग या स्थानाचा विचार करत असताना इथे मीन रास विराजमान आहे, इथे शुक्र आलेला आहे, उच्चीच आहे, परंतु हे जे काही आहे उपचय स्थान, या स्थानाचा जो काही मालक आहे गुरुदेवता हा अष्टम स्थानामध्ये गेलेला आहे. मग अष्टम स्थानामध्ये तो 6, 8, 12चा स्वामी ज्यावेळेला जातो त्यावेळेला विपरीत राजयोग होतो. दोन राजयोग आहे इथे, स्वराशीचा शुक्र उच्चीचा, म्हणजेच स्व म्हणण्यापेक्षा तो गुरुच्या राशीमध्ये तो उच्च होत असतो आणि चांगले फलं देत असतो स्वतःच्या राशीप्रमाणे. स्वतःची रास त्याला वाटते आणि चांगल्या फलांना तो हे होतो. नोकरीमध्ये मोठा बदल तर देणारच आहे, कारण की तो लग्नाधिपती आहे. नोकरीमध्ये पगाराची वाढ करून देणारच आहे. आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, दूर गेलेल्या लोकांना तो जवळ आणणारच आहे. याचबरोबर आपल्या हाताखाली काम करणारे लोक सुद्धा अगदी झोकून मन टाकून काम केल्याशिवाय राहणार नाही याची प्रचिती तुम्हाला येणार आहे. नवीन अनेक लोकांना जोडणार आहात तुम्ही. समौ शत्रौच मित्रेच, शत्रूंना सुद्धा मित्र केल्याशिवाय राहत नाही अशी अनुभूती या महिन्यात तुम्हाला येणार आहे. सप्तम स्थान याला वैवाहिक स्थान म्हटलं गेलेलं आहे. जीवनात जोडीदाराचं महत्त्व फार आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. आणि मग ज्या वेळेला मंगळ ग्रह भाग्यस्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला आपल्याला अनेक असं काहीतरी पूर्व आपलं पुण्याई असते असा जोडीदार लाभतो जो अध्यात्माशी निगडीत आहे, त्याचे विचार सात्विक आहे, त्याच्या विना मनामध्ये वाईट विचार शिवत नाही आहे, त्याला भाग्याची साथ लाभलेली आहे, तो स्वतःच्या पायावर उभा आहे. शनी महाराजांनी तृतीय दृष्टी टाकली आहे. एकनिष्ठ पत्नी एकनिष्ठ पती लाभण्याचा योग आहे. याचबरोबर पार्टनरशिपमध्ये केलेल्या व्यवसायाला मोठी प्रगती आणि खऱ्या अर्थानं योगांची सुरुवात या महिन्यामध्ये होते आहे. अष्टम स्थानामध्ये वृषभ रास आहे, येथे गुरुग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा उच्चीचा होऊन षष्ठ स्थानामध्ये पडलेला आहे. हा सुद्धा विपरीत राजयोगामध्ये आहे. म्हणजेच काय तर बऱ्याच वेळेला आपण गाडी वाहन जोरात चालवतो, एखाद्या गोष्टीचा अट्टाहास करतो आणि मग पडून राहण्याची वेळ येते दवाखान्यात जाऊन. मग त्या आजाराची तीव्रता वाढणार आहे का गुरुजी, कमी होणार आहे का? तर हा नैसर्गिक शुभग्रह आहे, त्यामुळं तो षष्ठ स्थानात पडल्यामुळे तुमची तीव्रता वाढवल्याशिवाय राहणार नाही आहे. त्यामुळं थोडंसं बरं वाटलं, थोडंसं मनाला चांगला आनंद देणारी गोष्ट घडली की मला काही होत नाही, मी आता सावरून लगेच कामाला सुरुवात करतो, असे कोणी जातक असेल तर त्यांनी आराम करावा, काळजी घ्यावी, मग पुढे चालावं, हे मी त्यांना सांगतोय. विशेष करून भाग्यस्थान इथे मंगळ ग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये पडलेला आहे. 14 मार्चच्या नंतर बुधादित्य योग तिथे निर्माण होतोय. मग भाग्याला ज्या वेळेला रिपुस्थानाची जोड मिळते त्यावेळेला तुमचा उत्कर्ष, बढती, नोकरीमध्ये मोठं जबाबदारीचं पद तुम्हाला मिळतं, मीपणा निर्माण होतो. तो मीपणा बाजूला ठेवा, सगळ्यांना बरोबर घेऊन चला, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय.
अध्यात्माला वेळ मिळणार नाही आहे. दशमस्थानामध्ये कर्करास आहे, ज्याला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. कर्माची तीव्रता वाढणार आहे. मोठ्या अधिकार पदांची प्रतिष्ठेचा लाभाचा योग आहे. अट्टहास करू नका, पाय जमिनीवर ठेवा. एकादश स्थानामध्ये सिंहरास विराजमान झालेली आहे. या स्थानाचा स्वामी 14 मार्च या दिवशी मीन राशीमध्ये म्हणजेच तो षष्ठ स्थानामध्ये रवीसारख्या ग्रहांनी युक्त होतोय. म्हणजेच तो ज्या वेळेला पापग्रहांच्या सानिध्यामध्ये सापडतो त्यावेळेला त्याची फलं देण्याची जी काही तीव्रता आहे ही कमी होऊन जाते. परंतु तो उपचय स्थानामध्ये ज्या वेळेला आहे त्यावेळेला त्याची शक्ती तो कमी होत देत नाही. या सगळ्या आलेल्या पापग्रहांना दूर करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. सरकारी नोकरीचे योग तुम्हाला तो प्राप्त करून देत असतो. सरकार दरबारी अडकलेल्या कामांना तो परिपूर्तता देतो, त्या कामांना गती देतो. जे कामं कधी पूर्ण होणार नव्हते अशा चांगल्या लोकांच्या भेटी गाठींमुळे तुम्ही पुढे जायला सुरुवात होत असते. व्ययाला मोक्षस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा षष्ठात आहे. 3 विपरीत राजयोग आहे. शुक्राचा आहे, गुरुचा आहे, बुधाचा आहे. अगदी या सुखांनो या असं म्हणणारा हा योग आहे. परदेश गमन, परदेशात जाण्याचा योग, राहण्याचा योग, अत्यंत लाभदायक गोष्टी घटना घडताय. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 7 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी तपकेरी आहे. तुमच्यासाठी शुभ दिवस 5 तारीख आहे, 6 तारीख आहे, 16 तारीख आहे, 17 तारीख आहे आणि 18 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी तुम्हाला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे? 21 तारीख आहे, 22 तारीख आहे, 23 तारीख आहे आणि पुढे 28 आणि 29 आहे. टाळावेत. आपल्याला एक मंत्र देतो ज्यांना आपल्या कुंडलीतील शुभत्व वाढणारे अशुभत्व कमी होणार आहे. मंत्र आहे अग्निदेवतेच्या ज्वालेचा मंत्र आहे, ओम प्रदीप्तायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.